नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज विषय खूप भारी आहे. भारी म्हणजे काय की चांदीच्या ताटात सोन्याचा घास महाराष्ट्रामध्ये भरवला गेला. महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईतल्या विधानभवनामध्ये गेले दोन दिवस अंदाज समितीची परिषद झाली. या परिषदेला अंदाज समितीचे जे काही सगळे सदस्य आहेत, देशभरातून जवळपास अडीचशे त्याचे जे सदस्य आहेत हे सगळे या परिषदेसाठी आलेले होते. आणि मग त्यांच्या स्वागतासाठी जो काही थाट माठ करण्यात आला होता तो खूप चर्चेचा विषय ठरला. मुळामध्ये ही अंदाज समितीची जी काही परिषद आहे ती पहिल्या दिवसापासूनच वादात आली. पहिल्यांदा ती वादात आली ते म्हणजे अंदाज समितीच्या या परिषदेमध्ये जो एक बॅकड्रॉप लावलेला होता त्या सभागृहामध्ये, या बॅकड्रॉपवर इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये अंदाज समितीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने ही परिषद अशा पद्धतीचं जे काही वाक्य होतं ते इंग्लिशमध्ये होतं आणि हिंदीमध्ये होतं, पण मराठीमध्येच नव्हतं. आणि त्याच्यावरनं वाद झाला आणि तो वादही बरोबर होता, कारण केंद्रच म्हणतं ना त्रिभाषा, म्हणजे इंग्लिश महत्त्वाची आहेच, कंपल्सरी आहे, हिंदी आहे, आणि मग त्यानंतर त्या राज्यातली जी भाषा आहे ती असणं अपेक्षित आहे. आता ती जेव्हा ही परिषद मुंबईमध्ये होती आहे तेव्हा मराठी भाषा ही महत्त्वाची होती, अनिवार्य होती, पण मराठी नव्हता त्याच्यावर, आणि त्याच्यावरनं तो वाद झाला. पण आता दुसरा वाद सुरू झाला आहे आणि तो अत्यंत गंभीर आहे. तो वाद म्हणजे ही दोन दिवस परिषद झाली, काल परवा या परिषदेचा समारोप झाला. समारोपाच्या वेळी अंदाज समितीमधले जे काही मेंबर्स आहेत, जवळपास मी जसं म्हणलं अडीचशे मेंबर्स आहेत, या अडीचशे मेंबर्सना काय म्हणतात शाही जेवण देण्यात आलं. शाही म्हणजे राजा महाराजांच्या काळामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं जेवण आपण बघितलं नाही, असं जेवण या अंदाज समितीच्या सगळ्या सदस्यांना देण्यात आलं. त्यासाठी शामियाना उभारण्यात आला, तो सुद्धा एसी शामियाना, त्याच्यानंतर वॉटरप्रूफ शामियाना. मान्य आहे, मुंबईमध्ये पाऊस असतो, गरमी आहे, पण पुन्हा गालीचे रेड कार्पेट, हे सगळं कमी की काय म्हणून या अंदाज समितीतले जे सदस्य आहेत, मेंबर्स आहेत, यांच्यासाठी मी म्हटलं ना की शाही जेवण ठेवण्यात आलं. शाही जेवण म्हणजे काय तुम्ही कल्पनाच करू शकणार नाही. अहो साडेचार हजार रुपये म्हणजे त्या ताटाची, भोजनाच्या ताटाची किंमत म्हणतोय, ताटाची किंमत वेगळीच आहे, ती सांगतो मी तुम्हाला, ती अजून पुढे गंमतच आहे. म्हणजे काही जेवण होतं, पोटभर जे जेवणार होते त्या जेवणाची एका थाळीची किंमत जवळपास सा-, चार साडेचार हजार रुपये आहे. असं काय जेवण असेल बुवा त्याच्यामध्ये, हा खरं तर आपल्या सगळ्यांना विचार पडलेला आहे, आपण कल्पनाच करू शकत नाही. आणि त्याबरोबर जेवणार कशात, तर चांदीचं ताट, चांदीच्या वाट्या, चांदीचे चमचे. बाप रे बाप बाप, एवढा कशासाठी थाट पाहिजे मला कळलं नाही. मला मान्य आहे की आप-, हे सगळी मंडळी मुंबईत आली, म्हणजे अंदाज समितीचे सदस्य हे मुंबईत आले होते, म्हणजे आपल्याकडे आलेले ते पाहुणे आहेत. आणि आपण सुद्धा नाही का आपल्या घरामध्ये जेव्हा पाहुणे येतात तेव्हा आपण त्यांचं स्वागत करतो, त्यांच्यासाठी म्हणजे कॉट असेल, अ, बेड असेल तर त्याच्यावरची चादर बदलतो, नवीन चादर टाकतो किंवा चांगली चादर टाकतो, घर स्वच्छ ठेवतो, खुर्च्या मांडून ठेवतो. आणि मग जो तो आपल्या ऐपतीप्रमाणे आलेल्या पाहुण्याचं स्वागत, मग त्याला काय पदार्थ द्यायचा, त्याला काय जेवण द्यायचं, त्याप्रमाणे तो करतो. आता समजा रोज पिठलं भाकर जर मी खात असेन, पण माझ्याकडे जर पाहुणा आला तर मी चपाती करीन. जर मी चपाती खात असेल आणि माझ्याकडे पाहुणा आला तर मी त्याला पुरणपोळीचं जेवण करीन. म्हणजे थोडक्यात काय, की मी थोडंसं माझ्या पाहुण्यांसाठी जास्त करीन, पण जेवढं माझं अंथरूण आहे तेवढंच मी पाय पसरेन, बरोबर आहे की नाही? म्हणजे उगीच पाहुणा आलाय म्हणून मी ऋण काढून, कर्ज काढून त्याचा थाटबाट करीन असं तर नाही ना. आणि तसंच काहीसं घडतंय असं मला वाटतं. कारण आधीच मुळामध्ये आज महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलं, शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं, त्या नुकसानीचे पैसे द्यायचे, अजून त्यांचं नुकसान किती झालं ते सगळा त्याचा अंदाज घ्यायचा आहे, ते राहिलंच. शेतकऱ्यांना तुम्ही सांगितलं तर आम्ही कर्जमाफी करू, ती कर्जमाफी अजून झालेली नाही, शेतकऱ्यांना पुढचं कर्ज मिळालेलं नाही. हा एक भाग महाराष्ट्रामध्ये आहे. दुसरा आपण बघतो की लाडकी बहीण योजना तुम्ही सुरू केली. या लाडकी बहीण योजनेला द्यायला प्रत्येक महिन्याला आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर टाकायला पंधराशे रुपयासाठी आपल्याला धावपळ करावी लागतीये. मग या खात्यातनं थोडे पैसे उचल, त्या खात्यातला पैसा या खात्यामध्ये वळव, असं करत दर महिन्याला आपण लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा करतोय. किती पळापळ होती आपली, कारण अर्थकारणच बिघडलंय लाडकी बहीण योजनेमुळे. मग ही सगळी स्थिती असताना येऊ देत ना, पाहुणे यायला हरकत नाही, माव-, पाहुण्यांचं स्वागत करायला हरकत नाही, पण किती म्हणजे त्याच्यासाठी जी चांदीची ताटं, चांदीच्या वाट्या, चांदीचे चमचे जे मागवले गेले त्या एका चांदीच्या ताटाची किंमत ही जवळपास पाचशे साडेपाचशे रुपये आहे. विचार करा, अडीचशे तरी ताटं मागवली आहेत, अडीचशे वा-, दोन दोन वाट्या पकडल्या म्हणजे पाचशे वाट्या आल्या, एक एक चमचा जरी पकडला तरी अडीचशे चमचे आले. किती गणित गेलं हे याचं कॅल्क्युलेशन तुम्हीच करत बसा. त्यानंतर मी म्हणलं तसं चार साडेचार हजार रुपयाचं जेवण, असं काय जेवण मागवलं होतं? तर काय म्हणजे ही बातमी ही सामना पेपरनी उचलून धरलेली आहे
की या महाराष्ट्राची
त्यांच्या राहण्याची फाईव्ह स्टार मध्ये व्यवस्था असेल, महाराष्ट्र दर्शनासाठी गाड्या असतील.
महाराष्ट्राच्या अंदाज समितीचे जे अध्यक्ष आहेत अर्जुन खोतकर यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहे. तुम्हाला माहीतच, धुळ्याच्या विश्रामगृहात जी मोठी रक्कम पकडली आणि त्याआधी दहा कोटी रुपये जालन्याला गेले, हे आमच्या अंदाज समितीचे कॅरेक्टर आहे, चरित्र आहे. पण तुम्ही त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या सदस्यांना देशभरातून आलेल्या, हा, नशीब सोन्याचा चमचा नाही दिला, चांदीच्या ताटामध्ये, हा सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते, हा म्हणजे मिस्टर भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात, हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं.
आणि सामना धरणारच, आयतं कोलीत मिळालंय त्यांना. आणि बरोबर आहे त्यांचं की एकीकडे राज्य आर्थिक संकटातनं जात असताना ही उधळपट्टी कशाला पाहिजे? काय जेवणामध्ये होतं? जेवणामध्ये चिकन खिमा, पॅटी, सुरमई फ्राय, कोथिंबीर वडी, दही वडा, काळा वाटाणा, उसळ, मालवणी चिकन, घावणे, पुरी, पुरणपोळी. पुरणपोळी बरोबर आहे, पुरणपोळी हे आपलं म-, महाराष्ट्रातला मराठी पदार्थ आहे, पण हे काय म्हणजे चिकन खिमा, पॅटी, सुरमई, आपण आ-, ऐकून सुद्धा आपल्या तोंडाला पाणी सुटतं, असा सगळा थाट या जेवणामध्ये. केवढ्या त्या डिशेस, कोथिंबिरी वडी, पुन्हा साजूक तुपाची धार त्या पु-, पुरणपोळीवर, बादशाही फालुदा, बाप रे, एवढा थाट करायची गरज होती का? आणि कुठं कशासाठी? तर अंदाज समितीसाठी. आता ही अंदाज समिती काम काय करते माहिती का तुम्हाला? अंदाज समितीचं काम काय आहे? अंदाज समिती ही प्रत्येक राज्यामध्ये आहे. अंदाज समितीमध्ये आपण म्हणजे तुम्हाला माहिती आहे केंद्र, अ, अर्थसंकल्प सादर करतो किंवा राज्य अर्थसंकल्प सादर करतं. मग या अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळ्या खात्यांसाठी एक निधी दिला जातो. मग त्या निधीचं त्या खात्यामार्फत वाटप बरोबर होतंय का नाही हे बघण्याचं काम अंदाज समिती करत असते. आणि ही अंदाज समिती प्रत्येक राज्यामध्ये आहे.
मग आता समजा महाराष्ट्राने महाराष्ट्राचं एक अर्थ बजेट जे काही आहे, बजेट सादर झाल्यानंतर विविध खात्यांना एक निधी अलॉट केला जातो. मग त्या खात्यामार्फत ज्या कारणासाठी तो निधी दिला गेलाय त्या खात्यामार्फत तो निधी व्यवस्थित वापरला जातोय का, ज्या कारणासाठी तो दिला गेला त्या त्याच कारणासाठी तो वापरला गेलाय का, योग्यरित्या तो वापरला गेला का, का वापरला गेला नाही, का पैसे कमी पडलेत, का पैसे उरले आहेत, मग ते उरले असतील तर ते का उरलेले आहेत, कमी पडले असतील तर ते का प-, कमी पडलेले आहेत, याचं जे सगळं नियोजन आहे हे नियोजन अंदाज समिती करतं. जर समजा त्या खात्याकडनं काही चूक होत असेल, म्हणजे पैसा जास्त जरी त्या निधीकडनं वाटला गेला असेल तर तो का वाटला गेला, जर तो नाही वाटला गेला तर का नाही वाटला गेला, म्हणजे गरज नाहीये का, त्या निधीची गरज नव्हती का त्या खात्याला, अशा सगळ्याची पाहणी अंदाज समितीची ही समिती, त्यातले मेंबर्स हे करत असतात. तुम्हाला आठवत असेल अंदाज समितीची ही मंडळी, यातले काही लोक हे माझ्या मते नाशिक नाशिकला गेले होते का, आत्ता मला पटकन ते आठवत नाही आहे, पण त्या एका रूममध्ये राहिलेले होते ज्या रूममध्ये पैशाचं घबाड मिळालं, जवळपास काय एक एक कोटी ऐंशी लाख रुपये त्या खोलीमध्ये सापडले. मग ती खो खोली कोणाच्या आमदाराच्या नावावर बुक होती. हा जो सगळा घोळ आठवला तो अंदाज समितीचे हे सगळे जे मेंबर्स आहेत हे पाहणी करायला पाहणी दौऱ्यावर आलेले होते की निधीचं वाटप व्यवस्थित होतंय का नाही, शेतकऱ्यांना व्यवस्थित पैसा मिळतोय का नाही. आणि त्यांची परिषद ही महाराष्ट्रामध्ये दोन दिवस संपन्न झाली. पण या या अंदाज समितीच्या वरून महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये नुसते वादच आपण बघतोय. एकीकडे पैशाचं घबाड मिळालं, दुसरीकडे मराठीचा नामोनिशाण यांनी ठेवला नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये परिषद होतीये तेव्हा मराठी तुम्हाला लिहायला काय झालं होतं, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिता की अंदाज समितीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण या निमित्ताने परिषद, हे हिंदीमध्ये लिहिता पण मराठीत लिहित नाही. आणि तोच महाराष्ट्र तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय, तुम्हाला जेवणावळी घालतोय, चांदीच्या ताटात सोन्याचा घास भरवतायत, साडेचार हजार रुपयाचं जेवण. हा जो वारेमाप खर्च चाललेला आहे हा कशासाठी आहे? आज महाराष्ट्राची तिजोरी रिकामी आहे, लाडक्या बहिणींना द्यायला पैसे नाही आहेत, एस टी कामगारांचे पगार आम्ही अर्धे करतो आहोत कारण पैसा नाही आपल्याकडे द्यायला. शेतकऱ्यांना आपण पूर्ण कर्जमाफी करू असं म्हटलं, आश्वासन दिलं, पण सत्ता आल्यानंतर केलंच नाही, त्याच्यावर कोणी बोलायला तयारही नाहीये. तो जो हा काही खर्च झालेला असेल हा मी तुम्हाला जेवणावळीचा दाखव सांगितलाय.
हे जे येतात आमदार खासदार, हे कुठे उतरणार? हे काही लॉजमध्ये उतरणार आहेत? नाही. हे ताजसारख्या सप्ततारांकित पंचतारांकित हॉटेलमध्येच उतरणार, म्हणजे तो एक खर्च वेगळाच. एका खोलीची जर किंमत काढली तर लाखभराची लाखभर रुपयापर्यंत असेल, त्याचा अंदाज आपण लावायलाच नको. म्हणजे जवळपास सात ते आठ कोटी रुपये खर्च हे अंदाज समितीच्या दोन दिवसाच्या या परिषदेवर झाले. आता मला सांगा, आमदार हा आमदार कधी म्हणजे आमदार होण्याच्या आधी किंवा खासदार होण्याच्या आधी हे जेवले असतील, खानावळीत जेवले असतील, कुठेतरी जाऊन टपरीवर चहा पिला असेल, पण आमदार खासदार झाल्यानंतर यांनी कधी खानावळीतलं जेवण जेवलं असेल? शक्यच नाही. आणि म्हणून मग त्यांच्यासाठी हा जो सगळा थाट आहे ना, हा थाट बादशाही थाट, म्हणजे राजा राजवाड्यांनी केला नसेल असा थाट आम्ही केला. मला सरकारला एवढंच सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातनं की हा जो पैसा आहे हा घाम गाळून जो आज सामान्य माणूस कष्ट करतो त्याच्याकडनं जो तुम्ही टॅक्स रूपाने पैसा गोळा करताना, घर घेतलं की टॅक्स, गाडी घेतली की टॅक्स, पगार आला की टॅक्स, आम्ही जो सगळा टॅक्स रूपाने सरकारकडे जो पैसा जमा करतो तो तुम्ही आमच्यासाठी काही विविध विकास कामं करावीत, सुलभता आणावी आमच्या रोजच्या जीवनामध्ये, म्हणून आम्ही तो टॅक्स देतो. हा टॅक्स तुम्ही अशा पद्धतीने करोडो रुपये जर का फक्त अंदाज समितीच्या परिषदेवर जर उडवत असाल तर ते कोणाला आवडेल? याचा विचार सरकारने करावा, एवढीच खरं तर माफक अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या देखील जर काही कमेंट्स असतील तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.